परशुराम होसमनी नावाच्या एका पस्तीस वर्षाच्या इस्माने त्याची पत्नी आणि एक हॉटेल चालक माने यांच्या त्रासाला वैतागून आत्महत्या केली आणि त्या संदर्भामध्ये तेरा तारखेपासून परशुराम होसमनी याची आई लिंगप्पा होसमनी आणि वडील बसप्पा होसमनी आणि त्याच्या दोन बहिणी या वारजे पोलीस स्टेशनला वारंवार या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न करत होते, पण वारजे पोलिसांनी त्यांना कोणताही प्रतिसाद दिला नाही. म्हणून तेरा तारखेपासून या दोघांनी पोलीस आयुक्त कार्यालयासमोर उपोषण केलं. माननीय सहआयुक्तांनी याची दखल घेतली. त्यांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश डी सी पी संभाजी कदम यांना दिले, परंतु तरी संभ वारजे पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करत नव्हते आणि अवतार बघून न्याय द्यायचा का न द्यायचा ही जी वारजे पोलिसांची मानसिकता आहे याच्या विरोधातलं हे उपोषण आहे. या उपोषणाला आर पी आयच्या संगीता आठवले यांनी पाठिंबा दिला, आर पी आयचे सतीश गायकवाड यांनी पाठिंबा दिला, आमचे रिपब्लिकन संघर्ष मोर्चाचे अमोल तुजारे यांनी पाठिंबा दिला. हे उपोषण आपले शहरा पुणे शहराचे अध्यक्ष गुलाब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आणि जयश्री सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली चाललं. आमच्या केंद्राताई त्या ठिकाणी आहेत, आमच्या पिंपरी चिंचवडच्या प्रमुख नेत्या शांताबाई काळे या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांचं सगळं कुटुंब या ठिकाणी आहे, अमोल हे आणि या सर्वांच्या लढ्याने शेवटी काल रात्री तेरा दिवसाच्या उपोषणानंतर वारजे पोलिसांनी मजबुरीने या संदर्भामध्ये बी एन एस कायद्यानुसार आणि ॲट्रॉसिटीच्या ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि आत्ता आम्ही गुन्हा दाखल केल्यामुळं आम्ही हे उपोषण आता स्थगित करणार आहोत.